सध्या राज्यामधील अनेक शहरांमध्ये कॅफे उघडून कॅफेच्या नावाखाली कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुण तरुणींना पैसे घेऊन प्रवेश दिला जातो आणि कॅफेमध्येच ओयोसारखी सर्व्हिस या कॅफे चालकांकडून उपलब्ध करून दिली जाते. या कॅफेमध्ये अगदी तासानुसार दर निश्चित केलेले असतात. नाशिकमध्ये अशाच एका कॅफेवर आमदार देवयानी फरांदे यांनी पोलिसांना सोबत घेऊन छापा टाकलाय. या दरम्यान या कॅफेमध्ये अनेक तरुण तरुणी नको तो प्रकार करताना आढळून आलेले आहेत. या दरम्यान कॉलेजमध्ये शिकणाऱ्या अनेक तरुण तरुणी या कॅफेमध्ये अश्लील चाळे करत होते. या अश्लील चाळे करणाऱ्या कपल्सना सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या कुटुंबियांना बोलावून समज दिल्यानंतर त्यांना सोडून देणार येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यासोबतच कॅफे चालकावर देखील पोलिसांनी कारवाई केली आहे. अ मोगली असं या अनैतिक कृत्य चालत असलेल्या कॅफेचं नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागामधील अनेक कॅफेमध्ये तरुण तरुणींना शंभर ते दोनशे रुपये घेऊन एका तासासाठी रूम उपलब्ध करून दिली जात होती. याचीच माहिती आमदार देवयानी फरांदे यांच्यापर्यंत गेलेली होती आणि त्यानंतर त्यांनी पोलिसांना घेऊन आता या कॅफेवर छापा टाकलाय. छापा टाकल्यानंतर या कॅफेमध्ये अनेक तरुण तरुणी हे अश्लील चाळे करताना रंगेहात सापडलेले आहेत.